माझा नवरा चिडचिड करत नाश्ता करत होता. मग मी म्हणाले, नाश्ता आवडला नसेल तर तसं सांग, त्यामध्ये काही कमी असेल तर मी पुढच्या वेळेस त्यामध्ये थोडा चेंजेस करेल आणि तुला खायला देईन. श्रुती, या नाश्त्यामध्ये सगळंच काही कमी आहे, याला स्वादही नाही, असा कसा नाश्ता बनवला आहेस, त्यापेक्षा मी रोज बाहेरच खाल्लेलं बरं. असं म्हणून माझा नवरा तिथून उठून ऑफिसला निघाला. इकडे मी माझ्या मुलाची स्कूलला जाण्यासाठी आवरावर करत होते. माझा नवरा ऑफिसला जात असताना त्याला मध्येच चक्कर आली आणि तो खाली पडणार तेवढ्यात मी त्याला सावरलं आणि त्याला बेडरूममध्ये घेऊन गेले. मी माझ्या नवऱ्याला थोड्या वेळासाठी आराम करण्यासाठी झोपवलं आणि डॉक्टरांना फोन केला. डॉक्टरही लगेच आले. अक्षयला तापही खूप होता. डॉक्टर आल्यानंतर ब्लड रिपोर्ट चेक करण्यासाठी पाठवलं आणि काही तात्पुरत्या गोळ्या लिहून दिल्या. मला खूप टेन्शन आलं होतं, कारण सगळा घर खर्च हा अक्षयच्या पगारातूनच होत होता. तसं आमच्या घरात कशाचीही कमी नव्हती. मला याही गोष्टीचं टेन्शन आलं होतं की आमच्या घरी जी मोलकरीण होती ती थोडा कामचुकारपणा करायची. मी अक्षयला म्हणाले, अक्षय, मला खूप टेन्शन आलं आहे, कारण तू असा पंधरा दिवस झाले आजारी आहेस आणि घर खर्च चालवण्यासाठी आपल्याकडे आता पैसेही नाहीत आणि ही आपली मोलकरीण फक्त टाइमपास करत असते आणि इकडची तिकडची उणी धुनी काढत बसलेली असते, काम काहीच करत नाही. पण तू म्हणतोस म्हणून मी तिला ठेवून घेतलं आहे. मी एकटी कसं हँडल करू मला समजत नाही. तेव्हा अक्षय मला म्हणाला, तू कोणाला तरी बोलवून का घेत नाहीस, तेवढीच तुला मदतही होईल. तेव्हा मी अक्षयला म्हणाले, अक्षय, असं कोणी आहे जे आपलं घर सोडून माझ्यासाठी इकडे येईल आणि आपलं घर समजून सगळं काही करेल? असं कोणीही करणार नाही. तेव्हा अक्षय म्हणाला, तुझ्या आईला तू का नाही बोलावून घेत? तेव्हा मी अक्षयला म्हणाले की अक्षय, बाबा आजारी असतात, त्यामुळे आईही येऊ शकत नाही आणि मला भाऊही नाही. मी आणि माझी मोठी बहीण एवढेच आहोत. तेव्हा अक्षय पटकन म्हणाला की तू तुझ्या बहिणीला काही दिवसांसाठी का बोलावून घेत नाहीस? मी अक्षयला म्हणाले, अक्षय, तिलाही तिचा संसार आहे, पण काही दिवसांसाठी ती माझ्यासाठी येऊ शकते. मी उद्याच माझ्या बहिणीला श्रुतीला बोलावून घेते. श्रुती माझी थोरली बहीण होती. तिच्या नवऱ्याचं कंपनीच्या कामानिमित्त सतत बाहेरगावी येणं जाणं असायचं आणि तिला माझ्या आधी लग्न होऊनही बाळ झालं नव्हतं. ते दोघे त्यासाठी प्रयत्नही करत होते, पण त्यांच्या हाती अपयश येत होतं. मी माझ्या बहिणीला श्रुतीला फोन केला आणि तिला माझ्याकडे येण्याची विनंती केली. तेव्हा ती एका पायावर येण्यासाठी तयार झाली.
दुसऱ्या दिवशी श्रुती जेव्हा माझ्या घराकडे येत होती तेव्हा गावातील सगळी माणसं तिच्याकडे एकटक बघत होती, कारण श्रुती दिसायला खूपच सुंदर होती. आम्ही एका छोट्याशा गावात राहत असल्यामुळे तिथे मॉडर्न मुलगी बघणं खूपच कठीण होतं आणि श्रुती खूपच मॉडर्न दिसत होती. ती माझ्यापेक्षा वयाने मोठी असली तरी माझ्यापेक्षा खूप तरुण दिसत होती. तिचा मेकअपही खूप असायचा. मला मेकअप करायला वेळच मिळत नव्हता, कारण मला माझा मुलगा सांभाळून घरातली छोटी मोठी कामं करून दिवसभर वेळच पुरत नाही. श्रुती जेव्हा घरात आली तेव्हा माझा नवरा तिच्याकडे एकटक बघतच राहिला होता. मी श्रुतीला बघून खूपच आनंदी झाले आणि तिला म्हणाले, thank you Shruti, तू माझ्यासाठी वेळात वेळ काढून इथे आलीस. तेव्हा श्रुती मला म्हणाली, हे माझंच घर आहे. तेव्हा श्रुती तिच्या जिजूंकडे आली आणि डायरेक्ट खुर्चीवर न बसता बेडवर अक्षयजवळ जाऊन बसली. मला या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटलं, कारण श्रुती आणि अक्षय याआधी एवढ्या क्लोज कधीच आले नव्हते. नंतर श्रुतीने मला पाणी आणण्यासाठी किचनमध्ये पाठवलं. तेव्हा श्रुती अक्षयला म्हणाली की अक्षय, मी तुझ्यासाठी एक औषध आणलं आहे. ते औषध पिल्यानंतर तुला खूप बरं वाटेल. मी पाण्याचा ग्लास घेऊन आले. तेव्हा श्रुतीने एक टोपण औषध त्या पाण्याच्या ग्लासमध्ये टाकलं आणि अक्षयला पिण्यासाठी दिलं आणि काही वेळातच अक्षयला बरं वाटू लागलं. मला समजलं नाही की डॉक्टर एवढे दिवस झाले अक्षयची ट्रीटमेंट करत होते, पण अक्षयला अजूनही बरं वाटत नव्हतं. पण श्रुतीने हे असं कोणतं औषध आणलं होतं की अक्षयला लगेच बरं वाटायला लागलं, याचा मी विचार करू लागले. पण माझे एक मन सांगत होतं की चला आता अक्षय ठीक होत आहे, याचा मला खूप आनंद होत होता. एक दिवस माझा मुलगा आमच्याजवळ झोपण्यासाठी हट्ट करत होता. तशी त्याची त्याची रूम वेगळी होती. तो नेहमी तिथेच झोपायचा, पण आज त्याने खूप हट्ट धरला होता. मी मावशीसोबत नाही झोपणार, मी तुमच्या दोघांसोबत झोपणार. पण मी माझ्या मुलाला म्हणाले की हे बघ अथर्व, तू इथे बाबांजवळ झोपलास तर तुला इन्फेक्शन होईल. बाबांना बरं वाटल्यानंतर आपण तिघे एकत्र झोपू. पण माझा मुलगा अथर्व एक गोष्ट ऐकायला तयार नव्हता, म्हणून मी त्याच्यावर हात उचलला. तेव्हा तिथे माझी बहीण श्रुती आली आणि अथर्वला तिच्याकडे ओढून घेतलं आणि मला म्हणाली, संचिता, हे तू काय करत आहेस? तू एवढ्या छोट्या मुलाला का मारत आहेस? एक काम कर, मी अक्षयच्या रूममध्ये जमिनीवर झोपते, अक्षय वरती झोपतील आणि तुम्ही दोघे दुसऱ्या रूममध्ये जाऊन झोपा. अक्षयला काय हवं काय नको ते मी पाहीन, तू काळजी करू नको. बिंदास्त अथर्वला घेऊन दुसऱ्या रूममध्ये जाऊन झोप.
खूप दिवस झाले तुलाही खूप छान झोप झाली नसेल, आज तू बिनधास्त झोप घे. मी दीदीला ठीक आहे म्हणून अथर्व आणि मी दुसऱ्या रूममध्ये झोपण्यासाठी गेलो. एक आठवडा झाला तरी दीदी अक्षयला काय हवं काय नको ते बघत होती आणि तीच आमच्या रूममध्ये झोपत होती. दोन आठवड्यानंतर डॉक्टरांनी परत एकदा अक्षयची टेस्ट केली तेव्हा अक्षयचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले होते. हे ऐकून आम्ही सगळे खुश झालो. विशेष म्हणजे माझ्या दीदीला खूप आनंद झाला होता. या आनंदात तिने अक्षयला मिठीच मारली, पण समोर मला आणि अथर्वला बघून ती भानावर आली. एकदा अक्षय घरी नसताना मी श्रुती दीदीला म्हणाले, दीदी मला अथर्वला स्कूलसाठी तयार करायचं आहे, प्लीज तू मार्केटमध्ये जाऊन भाजी घेऊन येतेस का? तेव्हा श्रुती लगेच रेडी झाली आणि मार्केटमध्ये भाजी आणण्यासाठी गेली. श्रुती बाहेर गेल्यानंतर माझी मोलकरीण मला काही सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिच्याकडे दुर्लक्ष करत होते, कारण तिचा स्वभाव मला माहीत होता. ती इकडचं तिकडचे उणे दुणे फक्त काढत बसायची, त्यामुळे मी तिच्याकडे लक्ष दिलं नाही. नंतर दोन तीन तासानंतर अक्षय आणि श्रुती एकत्रच घरी आले. मी अक्षयला विचारलं की अक्षय, तू ऑफिसमध्ये गेला नाहीस का आणि श्रुती तुझ्यासोबत कशी काय? तेव्हा अक्षय म्हणाला, श्रुती मार्केटमध्ये मला दिसली तेव्हा मी त्यांना घरी ड्रॉप करण्यासाठी आलो आहे, फक्त एवढंच. आणि श्रुती अक्षयच्या गाडीवर अशी बसली होती जणू काही ती त्याची बायकोच आहे. मला आता थोडी शंका वाटत होती. दुसऱ्याच दिवशी श्रुतीच्या मिस्टरांचा फोन आला आणि ते मला म्हणाले, अगं श्रुतीची तब्येत ठीक नाही, तू तिची व्यवस्थित काळजी घे आणि ती जेव्हा बरी होईल तेव्हा तिला पाठवून दे. मला खूप आश्चर्य वाटलं, कारण श्रुतीला असं काही झालंच नव्हतं, ती आजारी नव्हतीच, तरीही तिने तिच्या नवऱ्याला असं का सांगितलं असावं याचा मी विचार करू लागले. मी किचनमध्ये काम करत असताना माझी मोलकरीण म्हणाली की मालकीनबाई, तुमच्या बहिणीचं वागणं मला योग्य वाटत नाही, प्लीज तुम्ही त्यांच्यावर एवढा विश्वास ठेवून बाहेर कुठेही जाऊ नका. मला आता थोडं थोडं माझ्या मोलकरणीचं म्हणणं पटू लागलं होतं. सकाळी सगळे नाश्ता करत असताना मी श्रुतीला म्हणाले, श्रुती तू असं का सांगितलंस तुझ्या नवऱ्याला की तू आजारी आहेस? तेव्हा श्रुती मला म्हणाली, अगं माझे मिस्टर बाहेरगावी असतात, त्यामुळे मला एकटीला बोर होतं आणि मी बरे झाले ना खोटं बोलले, कारण मला समजलं तरी की माझा नवरा माझ्यावर किती प्रेम करतो ते. तेव्हा मी श्रुतीला म्हणाले, अगं श्रुती, अक्षयला आता बरं वाटत आहे आणि तिकडे जिजूही एकटेच आहेत, तुला आता गेलं पाहिजे. तेव्हा श्रुती माझ्यावर खूप चिडली आणि मला म्हणाली, तुला मी इथे नको असेल तर स्पष्ट सांग. अक्षय, तुम्ही मला उद्याच बुकिंग करून द्या.
मी जाते माझ्या गावी. असंही इथे मी राहिलेली कोणाला पटत नाही असं वाटतंय. तेव्हा मी श्रुतीला म्हणाले, अगं श्रुती, माझ्या म्हणण्याचा उद्देश असा नव्हता, मला फक्त जिजूंची काळजी वाटत होती आणि तुम्ही फॅमिली प्लॅनिंग करत आहात, त्यामुळे तुला तिकडे गेलं पाहिजे असं मला वाटत होतं. माझी काहीही हरकत नाही, तू इकडे राहिलीस तरी तुला जितके दिवस वाटतं तितके दिवस तू इथे राहू शकतेस. जेव्हा माझं हे बोलणं श्रुतीने आणि अक्षयने ऐकलं तेव्हा ते एकमेकांकडे बघून हसू लागले आणि लाजूही लागले. असंच थोडे दिवस गेले. एकदा श्रुती आंघोळ करून नुकतीच बाहेर आली होती आणि ती डायरेक्ट आमच्या बेडरूममध्ये आली. तिथे अक्षय होता. माझी मोलकरीण मला काहीतरी सांगण्यासाठी आली आणि म्हणाली की तुम्हाला माझ्या बोलण्याचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी पहा तुमच्या बहिणीचं काय चाललं आहे ते. मी तिच्यावर थोडा थोडा विश्वास करू लागले होते. त्यामुळे मी पाहण्यासाठी माझ्या बेडरूममध्ये गेले तर तिथे अक्षय त्याच्या कामामध्ये बिझी होता आणि श्रुती अथर्वचा होमवर्क करून घेत होती. नंतर अक्षयने मला विचारलं, तुला काही हवं आहे का? मी म्हणाले, नाही, मला काही नको आहे. असं म्हणून मी आणि माझी मोलकरीण तिथून निघून गेलो. नंतर मी श्रुतीला विचारलं की श्रुती, तू आमच्या बेडरूममध्ये काय करत होतीस? तेव्हा श्रुती मला म्हणाली की माझा टॉवेल सापडत नव्हता, त्यामुळे तुमच्या बेडरूममध्ये असेल असं मला वाटलं, म्हणून मी तुमच्या बेडरूममध्ये गेले होते. असं बोलून ती तिथून निघून गेली. मला श्रुतीचं वागणं आता बदलल्यासारखं वाटत होतं. तिचं वागणं खूपच चेंज झालं होतं. मी विचार करू लागले की टॉवेल तर बाथरूममध्येच असतो, पण श्रुती इथे येऊन काय करत होती याचं मला खूप नवल वाटलं. मी खूप विचारात पडले होते. असेच दोन महिने झाले तरी श्रुती तिच्या घरी जायचं नावच काढत नव्हती. एक दिवस मी श्रुतीला मार्केटमध्ये जाण्यासाठी पाठवत होते तेव्हा अक्षय घरीच होता आणि तो नाश्ता करत होता. तेव्हा श्रुती मला म्हणाली, तूच का नाही जात? तेव्हा मी श्रुतीला म्हणाले की अथर्वला स्कूलला जाण्यासाठी रेडी करायचं आहे. तेव्हा श्रुती म्हणाली की तू मार्केटमध्ये जा, मी अथर्वला स्कूलसाठी रेडी करेल. पण मला श्रुतीचं यावेळेस खूप राग आला होता. मी तिला म्हणाले, ते तुला जमणार नाही, त्यामुळे तू मार्केटला जाणं योग्य आहे. श्रुतीने माझ्याकडून पैसे आणि सामानाची लिस्ट घेतली आणि थोडे दोन पावले चालत पुढे गेल्यानंतर जाता जाता श्रुतीला सोफ्याचा कोना लागला, त्यामुळे तिचा पाय मुरगळला. आता श्रुतीला मार्केटमध्ये न जाण्याचा बहाणाच मिळाला होता.
नाईलाजाने मलाच मार्केटमध्ये जावं लागलं. मी मार्केटमध्ये गेले आणि परत आले तेव्हा माझा मुलगा अथर्व गॅसवर ठेवलेलं उकळलेल्या दुधाचं पातेलं घेण्यासाठी निघाला होता. मला खूप भीती वाटली, कारण उकळलेलं दुधाचं पातेलं जर अथर्वने पकडलं तर त्याला खूप मोठी इजा झाली असती. म्हणून मी अथर्वला मोठ्याने आवाज दिला. इकडे अक्षय आणि श्रुती एकमेकांच्या मिठीत एवढे गुंग झाले होते की अथर्व काय करत आहे हे याची त्यांना जाणीवच नव्हती, कारण ते एकमेकांच्या मिठीत गुंग झाले होते. आता तर मला सगळं डोळ्यांसमोर चित्र स्पष्ट होतं. त्यामुळे माझी मोलकरीण मला असं सांगण्याचा का प्रयत्न करत होती ते आठवू लागलं. आणि श्रुतीने तिच्या नवऱ्याला तिच्या घरी न जाण्यासाठी का कारण सांगितलं असेल याचंही मला कारण समजलं होतं. मी तिच्या नवऱ्याला इकडे बोलावून घेतलं. जेव्हा तिचा नवरा आला तेव्हा त्याने अक्षयला मारायलाच सुरुवात केली. त्या दोघांमध्ये खूप मारहाण झाली. श्रुतीला तिचा नवरा घेऊन गेला आणि अक्षय इकडे एकटाच राहिला. मला वाटलं आता या दोघांचं सगळं काही संपलं असेल, पण तसं काही नव्हतं. ती दोघं एकमेकांवर खूप प्रेम करू लागली होती आणि ती दोघं फोनवर एकमेकांसोबत खूप गप्पाही मारत होती. पण यावेळी श्रुती खूप घाबरलेली होती. त्यामुळे अक्षयने तिला एक प्लॅन सांगितला आणि तो प्लॅन असा होता की आमच्या चौघांचा आयुष्य पलटून जाणार होतं. काही दिवस गेल्यानंतर श्रुतीने आणि अक्षयने एका मंदिरात जाऊन लग्न केलं आणि आता ते समाजासमोर नवरा बायकोसारखे खुलेआम फिरत होते. मी आतून खूप तुटले होते. एक बहीण आपल्या बहिणीचं आयुष्य कसं उद्ध्वस्त करू शकते हा विचार मला खूप त्रास देत होता. आमचं गाव खूप छोटं असल्यामुळे तिथे पंचायत भरायची आणि कौटुंबिक समस्या सोडवल्या जात असायच्या. आमचं हे कुटुंबाचं प्रकरण पंचायतीसमोर गेलं. गावामध्ये लोक खूप नावं ठेवत होते, पण गावाचा तसा नियमच होता, कोणीही कुणाला अत्याचार करू देत नव्हतं. त्यामुळे आमच्या कुटुंबामध्ये झालेला सर्व प्रकार गावासमोर उघडकीस आला होता. आता निर्णय देण्याची वेळ आली होती. तेव्हा पंचायतवाले म्हणाले की प्रत्येक माणसाला एक संधी दिली जाते, असं म्हणून त्यांनी अक्षयला आणि श्रुतीला विचारल्यानंतर श्रुतीने तिच्या नवऱ्याची माफी मागितली आणि अक्षयनेही माझी माफी मागितली. तेव्हा श्रुतीचा नवरा जे काही बोलला ते ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, श्रुती, आपण नवीन आयुष्याला सुरुवात करू आणि झालं गेलं ते सगळं विसरून जाऊ, असं म्हणून श्रुती आणि तिचा नवरा एकत्र आले. पण मला मात्र आता अक्षयसोबत राहणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी अक्षयला घटस्फोट द्यायचा निर्णय घेतला होता. मी अक्षयला म्हणाले, अक्षय, मला आता तुझ्यासोबत राहायचं नाही आणि मला आता तुझ्याकडून घटस्फोट हवा आहे. आणि आणखीन एक गोष्ट, माझ्या वडिलांनी लग्नामध्ये जे काही दागिने आणि जे काही दिलं होतं ते सगळं मला परत कर. आमच्या दोघांचा घटस्फोट झाल्यानंतर मी आणि माझा मुलगा अथर्व राहू लागलो.